भाऊसाहेब फुंडकर यांच्या स्मृतिदिनी हजारो कार्यकर्त्यांची आदरांजली. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी कृषी मंत्री स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त काल दिनांक 31 मे रोजी विविध स्तरातील मान्यवर आणि हजारोच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अभिवादन अर्पण केले. भाऊसाहेबांच्या सामाजिक, राजकीय व शैक्षणिक योगदानाच्या आठवणींनी भारावलेल्या वातावरणात त्यांच्या स्मृतिदिनी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे, सागर फुंडकर, विजय अग्रवाल, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सारिका डागा, खामगाव तालुका अध्यक्ष धनोकार, प्रदेश सदस्य राजेंद्र गांधी, शेगाव ग्रामीणचे ठाणेदार प्रदीप लिंगाडे, जलमचे ठाणेदार अमोल सांगळे, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष विजय भालतिडक, शेगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र ढोले, प्रदेश सदस्य राजेंद्र शेगोकार, गजानन सरोदे, शरदसेठ अग्रवाल, पांडुरंग भुज, प्रदीप सांगळे, गजानन जौंजाळ, राजेश अग्रवाल, संतोष रायने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी सकाळपासूनच कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून आली. दिवसभर अभिवादनासाठी आलेल्या लोकांच्या रांगा अखंडपणे सुरू होत्या. फुंडकर कुटुंबीय आणि पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सर्व आगंतुकीचे स्वागत करताना त्यांचे आभार मानले. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे शेगाव तालुका ग्रामीणच्या वतीने अनेक कार्यकर्त्यांनी भाऊसाहेबांच्या स्मृतीस्थळापर्यंत पायीवारी करत त्यांना अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली अर्पण केली. उपस्थित मान्यवरांनी भाऊसाहेबांच्या स्मृतीस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांनीही आपल्या भाषणातून भाऊसाहेबांच्या स्पष्टवक्तेपणा, साधेपणा आणि विकासाभिमुख दृष्टिकोनाची आठवण करून दिली. यावेळी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीने हे स्मृतिदिनाचे आयोजन एका भावनिक आणि प्रेरणादायी घटनेने परावर्तित झाले. भाऊसाहेबांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी या प्रसंगी पुन्हा एकदा व्यक्त केला.
आज 31 मे, 31 मे हा दिवस आमचे सर्वांचे प्रेरणास्त्रोत, आमचे मार्गदर्शक स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांचा आजचा हा स्मृती दिवस. दरवर्षी त्यांची जयंती असो, पुण्यतिथी असो, त्या दिवशी आम्ही या त्यांच्या स्मृतीस्थळावर येऊन दर्शन घेत असतो आणि जिल्ह्याभरातून त्यांना चाहणारा वर्ग आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे हे भाऊसाहेबांच्या स्मृतीस्थळावर येऊन त्यांचं दर्शन, आशीर्वाद प्रकर्षाने घेत असतात. हे स्थळ असं आहे की आम्ही वर्षातून कित्येकदा इथे येऊन त्यांचं दर्शन घेतो आणि त्यांचं दर्शन घेतल्यावर, त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर एक वेगळी ऊर्जा माझ्याच मनामध्ये नाही तर या जिल्ह्यातले अनेक कार्यकर्ते जे आहे त्यांना त्यांचं एक ऊर्जास्थळ हे भाऊसाहेबांचं स्मृतीस्थळ आहे. आणि भाऊसाहेब जरी आज आपल्यात नसले तरी भाऊसाहेबांचे विचार आजही त्यांच्या स्मृतीचं दर्शन घेऊन आमच्या मनामध्ये येत असतात आणि तेच विचार आम्ही प्रत्यक्षात उतरवत असतो आणि पक्षाचा विस्तार करत असतो. आणि भाऊसाहेबांचं कार्य हे देवदेश आणि धर्मासाठी राहिलेलं आहे, शेतकऱ्याचे कैवारी ते राहिलेले आहे. आणि आज या दिवशी एक मन असं शल्य वाटते की आज भाऊसाहेब आपल्यासोबत असायला पाहिजे. भाऊसाहेब जरी आपल्यामध्ये आज नसले तरी भाऊसाहेबांचे विचार आज अप्रत्यक्षरित्याने भाऊसाहेबांचा आशीर्वाद हा सदैव एका चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे नेहमीच असतो आणि हीच ऊर्जा आम्हाला इथे मिळते.